Kalyan-Dombivli महानगरपालिकेच्या विविध विकास कामाचे भूमिपूजन व लोकार्पण आहे आणि यासाठीच उपमुख्यमंत्री eknath Shinde व भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण एकाच मंचावरती येणार आहेत. मी सध्या उभा आहे कल्याण डोंबिवलीमधील बंदिस्त सभागृहा पाठीमागं. या ठिकाणी आपण पाहू शकतो सावळाराम महाराज म्हात्रे क्रीडा संकुल यांचं या ठिकाणी भूमिपूजन आहे. तर दुसरीकडे पाहिलं तर सावित्रीबाई फुले रंगमंचाचे या ठिकाणी नूतनीकरणचं काम देखील या ठिकाणी होणार आहे. याचं उद्घाटन जे आहे ते या ठिकाणी होणार आहे आणि या उद्घाटनासाठी या ठिकाणी भलं मोठं स्टेज या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. विशेषतः पाहिलं गेलं तर या स्टेजवरती उपमुख्यमंत्री eknath Shinde, त्याचबरोबर शिवसेनेचे नेते उदय सामंत आणि त्याचबरोबर पाहिलं तर खासदार श्रीकांत शिंदे व आमदार राजेश मोरे हे देखील उपस्थित राहणार आहेत. विशेषतः भाजपचे प्रदेशाध्यक्ष व स्थानिक आमदार रवींद्र चव्हाण हे देखील या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आणि आपण माझ्या पाठी पाहू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे कार्यकर्ते पदाधिकारी येणार आहेत यांना बसण्याची आसन व्यवस्था देखील मोठी करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता की कार्यकर्त्यांनी दुपारपासूनच या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहत आहेत आणि मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी येताना पाहायला मिळत आहेत. एकंदरीत पाहिलं गेलं तर गेल्या काही दिवसापासून ज्या पद्धतीने भाजप आणि शिवसेना या दोघांमध्ये पक्ष अंतर्गत एकामेकांच्या पक्षातील कार्यकर्ते घेतल्यामुळे मोठा वाद होता. मात्र त्या वादानंतर पहिल्यांदाच Kalyan-Dombivli महानगरपालिकेच्या कार्यक्रमामध्ये आमदार रवींद्र चव्हाण असतील, त्याचबरोबर खासदार श्रीकांत शिंदे, उपमुख्यमंत्री eknath Shinde हे सगळे नेते एकत्र येणार आहेत. नेमके कशा पद्धतीने या ठिकाणी नियोजन करण्यात आले हे जाणून घेण्यासाठी आपल्याबरोबर स्थानिक ग्रामीणचे आमदार आहेत राजेश मोरे हे स्वतः आहेत. राजेशजी, आजची जे उद्घाटन आहे, भूमिपूजन आहे, यासाठी कशा पद्धतीची आपण या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे?
Kalyan-Dombivli महानगरपालिकेच्या माध्यमातून संत सावळा महाराज क्रीडा संकुल येथे आपल्या या क्रीडा संकुलचं भव्य दिव्य असं आज भूमिपूजन होत आहे आणि त्या भूमिपूजनासाठी Maharashtra राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, Maharashtra राज्याचे उद्योगमंत्री सन्माननीय उदयजी सामंत साहेब, Maharashtra चे राज्यमंत्री सन्माननीय इंद्रनील नाईक साहेब आणि Maharashtra भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, आपल्या या कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून त्यांच्या प्रयत्नाने हा क्रीडा संकुल असेल, सावित्रीबाई फुले नाट्यगृह असेल, असे अनेक प्रकल्प या क्रीडा संकुलात आज भूमिपूजन होणार आहेत आणि भव्य दिव्य असा हा आजचा हा कार्यक्रम होणार आहे.
एकंदरीत पाहिलं तर या कितीचा निधी या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि प्रामुख्याने पहिल्यांदाच म्हणजे गेल्या काही दिवसापासून शिवसेना भाजपचा वाद आहे, पक्षांतर्गत पक्षप्रवेशवरनं वाद सुरू झाला आहे आणि पहिल्यांदाच या ठिकाणी रवींद्र चव्हाण देखील एकाच मंचावरती असणार आहे.
कुठल्याही प्रकारचा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेमध्ये या महायुतीमध्ये कुठल्याही प्रकारचा वाद नाही.
मतभेद झाले असेल, पण कुठल्याही प्रकारचा वाद नाही. आज सर्वच नेते आज या कार्यक्रमाला महायुतीचे सामील होणार आहेत. अतिशय आनंदाने कार्यक्रम होणार आहे, कारण हा क्रीडा नगरी एक जागतिक स्तराचं सन्माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून हा क्रीडा संकुल होत आहे आणि भव्य दिव्य होत आहे. त्याच्यामुळं या कार्यक्रमाला आगला वेगळा स्वरूप निर्माण झालेलं आहे आणि चांगल्या प्रकारे कार्यक्रम होईल.
मात्र तुम्हीही मध्ये नाराजगी व्यक्त केलेली आहे, दोन नगरसेवक माजी नगरसेवक भाजपने घेतल्यानंतर आणि आजच बसणारे, म्हणजे कुठेतरी कार्यकर्त्यांची ही नाराजगी किंवा पक्षप्रवेश घेणं देणं यावरतीही काही चर्चा होण्याची शक्यता आहे की बोलण्याची शक्यता आहे?
तुम्हाला मधल्या काळात मी सांगितलं होतं की महायुती आहे, महायुती केंद्रात पण महायुती आहे, राज्यात पण महायुती आहे, आपल्या Kalyan-Dombivli महानगरपालिकेत महायुती आहे. कुठलाही काय भेदभाव नाही, काही नाही. दोघे मिळून महायुतीचं काम करतात, चांगल्या प्रकारे काम करतात, त्याच्यामुळे मतभेद व्हायचं काही कारण नाही.
एकंदरीत पाहिलं तर डोंबिवलीमध्ये मतभेद आपल्या दोन्ही पक्षामध्ये मतभेद असतील, कुठलेही मतभेद ते दूर केले जातील, अशा प्रकारचं वक्तव्य राजेश मोरे यांनी केलेलं. मात्र आपण पाहिलं तर गेल्या काही दिवसापासून पक्षप्रवेशवरनं सुरू झालेला वाद, या वादावरनं नेमकं आज दोन्ही पक्षाचे नेते या स्टेजवरनं या आपल्या कार्यकर्त्यांना नेमकं कशा पद्धतीने एकामेकांवरती टीका करतात किंवा पक्षाच्या पक्षप्रवेशवरती नेमकं काय विधान करतात याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागले आहे. कॅमेरा पर्सन आदिलसह सुनील जाधव, TV9 Marathi, Dombivli.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.